Audio Jungle. Ahilyanagar शहरातील सावेडी उपनगर भागातील पारिजात चौक या ठिकाणी तांबटकर मळा येथे असलेल्या गाळ्यांवर अखेर महानगरपालिकेनं कारवाई करत जेसीबीच्या साहाय्यानं उद्ध्वस्त केलं. यावेळी मोठ्या संख्येनं गाळेधारक आणि जमीन मालक, त्याचबरोबर परिसरातील नागरिक जमा झाले होते. काही दिवसांपूर्वी याच दुकानांपैकी काही दुकानांना मोठी आग लागल्याचं पाहायला मिळालं होतं. 2023 साली महानगरपालिकेनं संबंधित गाळेधारकांना गाळ्यांसंदर्भामध्ये नोटीस पाठवल्या होत्या. त्यानंतर जागा मालक आणि गाळाधारकांकडून महानगरपालिकेकडे कागदपत्रांची पूर्तता करण्यासंदर्भात अर्ज केल्याचं जागा मालक आणि गाळेधारकांचं म्हणणं असून गाळेधारकांना कुठलीही संधी न देता कागदपत्रांची पूर्तता करण्यासंदर्भामध्ये 2023 साली महानगरपालिकेनं संबंधित गाळेधारकांना गाळ्यांसंदर्भात नोटीस पाठवल्या होत्या. त्यानंतर जागा मालकांकडून गाळाधारकांकडून महानगरपालिकेकडे कागदपत्रांची पूर्तता करण्यासंदर्भात अर्ज केल्याचं जागा मालक आणि गाळेधारकांचं म्हणणं आहे. गाळेधारकांना कुठलीही संधी न देता गाळे पाडून टाकले आणि त्या गाळेधारकांचे मोठे आर्थिक नुकसान झालं आहे आणि पालिकांची कुठलीही नोटीस न देता ही कारवाई करण्यात आली असून हा आरोप गाडीधारकांनी केला आहे. महापालिकेनं आज तांबटकर मळा या ठिकाणी ही कारवाई केली.
अय्यूब खान बोलतोय. तांबटकर मळ्याचं मालकापैकी मी एक आहे. हे इथं आम्ही पत्र्याचे शेड उभे केले होते. आम्हाला 2023 साली महापालिकेने एक नोटीस बजावली होती. त्याचा आम्ही महापालिकेला उत्तर दिलं आणि ते अजून प्रोसेसमध्ये चालू आहे. तरी या लोकांनी आम्हाला कोणताही लेखी आदेश न देता, यांच्याकडेही कोणताही लेखी आदेश नसताना हे लोक दुपारी अचानक आले इथं, पुरा महापालिकेचा फौज फाटा घेऊन, JCB घेऊन आणि यांनी पोलिसांच्या दबावाखाली आम्हाला इथून हाकलून दिलं आणि हे पूर्णपणे अनधिकृतपणे, इलिगलपणे, कोणताही यांच्याकडं आदेश नसताना हे आमच्या जागेचा पुरा विल्हेवाट लावून टाकलं आहे आणि आमच्या पोटपाण्याचा प्रश्न उभा केलेला आहे. याचा मी पूर्णपणे निषेध करत आहे. आता याच्या पुढं आम्हाला बघावं लागेल की आम्ही तर पहिले परत महापालिकेलाच अर्ज करू की बाबा हे जे तुम्ही केलं ते ठीक आहे, पण आता आम्हाला हे रीतसर कसं करता येईल ते तुम्ही आम्हाला एक संधी द्या आणि आम्हाला एक मार्ग दाखवा की असं असं तुम्ही करायला पाहिजे. आम्ही जर रीतसर महापालिका आम्हाला सहकार्य करत असेल तर आम्ही रीतसर पूर्णपणे त्यांचं परमिशन घेऊन, त्यांच्याकडनं लेखी परवानगी घेऊन आम्ही आमचा व्यवसाय पुढं सुरू करू.
कोर्टात जाणार आहे का हा विषयावर?
कोर्टाचा प्रश्न आज तर उभं राहत नाही. महापालिका आम्हाला काय केवळ सहकार्य करते, काय करते, कारण की आम्ही पूर्णपणे भारतीय नागरिक आहोत, आम्ही पूर्णपणे कायद्याचे पालनकारक आहोत. आम्ही एवढे जे 35 लोक आहेत या जागेवर, 35 मालक आहेत, मी एकटा नाही, 35 मालक आहेत. या 35मध्ये एक बी जण असं नाही आहे की ज्याच्यावर एखादा साधं मारामारीचा किंवा शिवेगाळचा केस तरी आहे, असं कोणतंच नाही. आणि मी स्वतः डॉक्टर आहे, माझा स्वतःचा व्यवसाय भिकारमध्ये मी करतोय, तिथेही माझ्यावर कोणतंही असं काही, आम्ही पूर्णपणे <clears throat> कायद्याचे पालन करणार आहोत आणि आमचं पूर्णपणे भारतीय घटनेवर पूर्णपणे विश्वास आहे. तर आम्ही ते आमच्या घटनेने आम्हाला जे अधिकार दिले ते आम्ही त्या अधिकाराचा पूर्णपणे उपयोग करणारच आहोत.